ते सगळे सोळा सतरा कोण जे आहेत ना त्याची सिरियल अकलूज मध्ये धैर्यशील मैत्री पाटलांनी लावलेले आहे दहा दहाचा तिथली आहे खऱ्या अर्थानं तो आहे या सोलापूर जिल्ह्याचा अकलूजचा वाल्मिका आहे जनावरांचा बाजारातला मित्र आहे मी गायीचा व्यापार करतो मी बाजार करतो धैर्यशील मैत्री पाटलांनी पहिल्यांदा त्या आजबी नावाच्या याला सुपारी दिली होती त्या ठिकाणी त्या धैर्यशील मैत्री पाटलांना लावला आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाइट प्रत्येक अपडेट साठी ई e सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या तुम्ही आता आरोप केलाय की आपल्या वाल्मिक कराड धैर्यशील मोहिते पाटील आहे धैर्यशील मोहिते पाटील अकलूतचा वाल्मिक कराड आहेत का नाही ते अकलूतच्या बी जनतेची बाईट घ्या त्या तिथले जे खून झालेले मी सांगतोय की दादा तांबोळी हा माझा जनावरचा बाजारातला मित्र आहे मी गायीचा व्यापार करतो मी बाजार करतो आणि दादा तांबोळी हा तिथला माझा गायांचा व्यापारी जोडीदार आहे आणि त्या जोडीदाराचा खून करण्यासाठी धैर्यशील मैत्री पाटलाने पहिल्यांदा त्या आजबे नावाच्या याला सुपारी दिली होती त्याच्या माध्यमातून त्या दादा तांबोळीचा खून केला त्याच्यानंतर त्या आजबे पुन्हा त्याला काहीतरी माझं नाव पुढे आणल म्हणून त्या आजबेचा खून करताना पुन्हा दुसऱ्यांना केला तिथं सागर महिते बारामतीच्या बाजारात आम्ही होतो लाईवला तो घटनास्थळाला हो लाई नसताना त्याच्यासारख्या वरती मोक्कासारखा सारखा गुन्हा त्या ठिकाणी ह्या धैर्यशील महिते पाटलांना लावला का तर त्या आजबेचा खून करताना ही पुढं आपलं काहीतरी नाव येईल त्या आज आजबेचा खून केला आजबेचा खून करत असताना परत एक देवकर नावाचा मुलगा आहे तिथला वड्र समाजाचा आहे तो त्याचाही खून तिथं झाला त्या सगळ्या खुनाची सिरियल जी झाली ना अकलूज मध्ये ती एक दोन तीन खुनाची सिरियल नाही तिथं खून जवळपास सोळा सतरा खून झालेले आहेत तरुण पोरांचे आणि ते सगळे सोळा सतरा खून जे आहेत ना त्याची सिरियल अकलूज मध्ये धैर्यशील मेहते पाटलांनी लावलेले आहे की धाकता तिथली आहे खऱ्या अर्थानं तो वाल्मिक कराडा आहे या सोलापूर जिल्ह्याचाच म्हणलं तर वावगोटर नाव नाही महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशन नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका